निशंक होई रे मना, निर्भय होई रे प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
नमस्कार मंडळी, मी KaveriWalavalkar तुमचं स्वागत करते. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो. आज आपण आलो आहोत ठाणे ईस्ट कोपरी येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात. या मठात मी पहिल्यांदाच आले असल्यामुळे या मठाविषयी मला फारशी माहिती नाही आहे, तरीही माझ्या प्रामाणिक प्रयत्नाने या मठाविषयी थोडीफार माहिती देण्याचा तसेच आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला या मठाचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न करेल. या अगोदर देखील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाचा मी व्हिडिओ केला होता, तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
श्री स्वामी समर्थ मंडळी, आज आपण आलो आहोत ठाणे ईस्ट कोपरी येथील वाल्मिकी नगर मीठबंदर रोड श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात. ठाणे ईस्ट पासून अवघ्या 20 मिनिटाच्या अंतरावर हे मठ आहे. येथे येण्यासाठी रिक्षा उपलब्ध आहे. तुम्हाला जर हे लोकेशन सापडत नसेल तर गुगल मॅपच्या साहाय्याने तुम्ही येथे सहजपणे पोहोचू शकता. ठाण्यात आल्यावर तुम्हाला दोन गोष्टी अनुभवण्यास मिळतील. एकीकडे लोकलमधील प्रवाशांची होणारी गर्दी, धावपळ, तर दुसरीकडे मनाला शांती देणारा आणि आध्यात्मिक ऊर्जा देणारा स्वामींचा हा मठ. आज नवीन वर्षाचा पहिला गुरुवार असल्याने स्वामींच्या या मठात यायचे ठरवले. महाराजांच्या मठात स्वच्छ हात पाय धुवून प्रवेश केला. आदरणीय स्वर्गीयवासी बापूसाहेब तांडेल यांनी परमपूज्य श्री मोरेदादा यांच्या मार्गदर्शनाखाली या मठाची स्थापना केली आहे. तसेच त्यांच्यानंतर त्यांचे कुटुंब हे आता स्वामींच्या सेवेत कार्यरत आहेत व या ठिकाणाची सर्व व्यवस्था ते पाहत असतात. स्वामींच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस अप्रतिम अशी हत्तींची मूर्ती आहे.
स्वामींच्या मठाचे गर्भगृह व सभागृह भव्य दिव्य असल्याने स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर येथे भाविकांना बसण्याची उत्तम सोय आहे, जेणेकरून भक्त आपल्या मनातील इच्छा, सुखदुःख स्वामींना शांतपणे सांगू शकतील.
या मठाचे स्वामी सेवेकरी असणारे बाळकृष्ण दत्तात्रय पानसरे यांच्याकडून आता आपण या मठाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
माझं नाव बाळकृष्ण दत्तात्रय पानसरे, सेवेकरी आहे. ठाणे मीठबंदर ह्या ठिकाणातील मठ असून ह्या ठिकाणी ब्रह्मीभूत मोरे दादा परमपूज्य गुरुमाऊली यांच्या अंडरखाली हे संपूर्ण बापूसाहेब तांडेल हे मुख्य आहे. हा मठ साधारण 24 वर्षापासून इंदोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास केंद्र कार्यरत असून ह्या ठिकाणी ते जरी गेले असले तर आज त्यांची तिन्ही मुलं आणि तांडेल हे सगळे लोक ह्या ठिकाणी व्यवस्था बघतात. आणि ह्या ठिकाणातून ज्यांचे काही प्रश्न उत्तर असतील ते गुरुवारी शेखर गुरुजी वगैरे आमचे सेवेकरी घेत असतात.
तसेच केंद्रातर्फे दर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. संध्याकाळी 7:30 ते 10:30 या वेळेत महाप्रसाद दिला जातो. केंद्रामध्ये रोज त्रिकाळ आरती असते. सकाळी 8 वाजता, सकाळी 10:30 वाजता व संध्याकाळी 6:30 वाजता. केंद्रामध्ये दरवर्षी विविध सण साजरे केले जातात. दत्त जयंतीच्या निमित्ताने 7 दिवसांचा गुरुचरित्र पारायण सप्ताह असतो. सप्तशती पारायण, नवनाथ पारायण, होम हवन इत्यादी चालू असते. गुरुपौर्णिमा, स्वामी जयंती, स्वामी पुण्यतिथी, श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर भगवान शंकराची सेवा, रुद्राभिषेक केला जातो. तसेच दरवर्षी ठाणे ते अक्कलकोट अशी पदयात्रा देखील निघते. सर्व स्वामी सेवेकरी त्याचे नियोजन करतात. स्वामींच्या मठासमोरच औदुंबराचे वृक्ष आहे. भक्तांनी इथे आल्यावर कमीत कमी 11 प्रदक्षिणा तरी माराव्यात अशी मान्यता आहे. आणि मी देखील इथे आल्यावर औदुंबर वृक्षाभोवती प्रदक्षिणा घातल्या. मला खूप छान प्रसन्न वाटले.
ज्यावेळेस सेवेकरी येतात त्यावेळेस हातपाय धुवून ह्या औदुंबराला 11 प्रदक्षिणा घातल्या जातात श्री स्वामी समर्थ म्हणून. आणि विशेष म्हणजे हा औदुंबर याचे लग्न मुंज सगळं काही केलेलं आहे आणि त्याचं म्हणजे आपण ज्याला उंबर म्हणतो तर त्याचं औदुंबरात रूपांतर केलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जीव टाकलेला असतो. जसे आपण एखादी मूर्तीची स्थापना करतो तसे हा औदुंबराची स्थापना आहे. त्यामुळे याला जर 11 प्रदक्षिणा तुम्ही दररोज घातल्या तर तुमचे बरेचसे कार्य महाराज निवारण करतात. असे या औदुंबराचं वैशिष्ट्य आहे.
तसेच समोरच महादेवाचे मंदिर देखील आहे. तसेच या मठात एक छोटासा स्टॉल देखील आहे, जिथे पूजेचे सर्व प्रकारचे साहित्य, विविध प्रकारच्या पोथ्या व स्वामींचे फोटो उपलब्ध आहेत. येथील स्वामी दर्शनाबरोबरच या मठातील पवित्र शांत वातावरण अनुभवण्यासाठी विशेष म्हणजे तुम्ही जर ठाणेकर असाल तर एकदा तरी तुम्ही या मठास नक्कीच भेट द्यावी.